काल दिनांक 25/10/2025 रोजी रात्री 10:30, 10 ते 10:30च्या दरम्यान यातील मृतक राजेश ईश्वर ओरेकर, वय 48 वर्ष, राहणार गणेश मंदिरजवळ नारी, हा त्याच्या चारचाकी वाहनाने म्हाडा कॉलनी त्याच्या नातेवाईकडे जात असताना त्याचा एका ॲटोला धडक लागली आणि त्या ॲटोचं थोडंसं नुकसान झालं. त्यामुळे बोलचाल करत असताना एक बाहेरून हर्षल मोरेश्वर कुथे नावाचा 26 वर्षाचा युवक आला व त्याच्यासोबत त्याची वादावादी झाली मृतकाची. त्या वादावादीचं पर्यवसान हर्षल मोरे याने आपल्या साथीदारांसह त्यातील मृतक जो आहे त्याच्यावर घाव करून त्याला जखमी केले. त्यात त्याचा मृत्यू झाला रक्तस्राव झाल्यामुळे. त्या मृतक व्यक्तीच्या बद्दल माहिती उपलब्ध नाही आमच्याकडे, आमच्या रेकॉर्ड सध्या तरी नाही आहे. परंतु याच्यातलं मारणारे व्यक्ती आहेत हर्षल कुथे व त्याचे इतर साथीदार, त्यांच्यावर, हर्षल कुथे याच्यावर याच्या अगोदरही गुन्हे दाखल आहेत. त्याचा तपास सुरू आहे. कारवाई माननीय DCP zone 6 doctor Shri Pakhale sir, Jaripatka विभागाचे ACP Shri Satyar Mandewar sir, police station कपिलनगरचे senior PI Satish Ade sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. यातील संशयितांना ताब्यात घेऊन विचारपूस सुरू आहे. आरोपी लवकरच निष्पन्न होतील.